महाविकास आघाडीकडून Kolhapur लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तर हातकणंगले मतदारसंघातून माजी आमदार सत्यजीत पाटील सरुडकर यांनी साधेपणानं उमेदवारी अर्ज दाखल केला. महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांनी सोमवारी प्रचंड शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, चंद्रकांतदादा पाटील, हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांसह उमेदवारी अर्ज दाखल केले. या निमित्तानं गांधी मैदान ते खानविलकर पेट्रोल पंप या मार्गावर जणू जनसागर लोटला होता. त्यानंतर आज श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी सुद्धा जोरदार शक्ती प्रदर्शन करत Kolhapur लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, संभाजीराजे छत्रपती, मालोजीराजे छत्रपती, मधुरिमा राजे आणि खानविलकर कुटुंबीय यांच्यासह राजघराण्यातील अनेक व्यक्ती मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. श्रीमंत शाहू महाराज यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे उमेदवारी अर्ज सादर केला. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना शाहू महाराज यांनी जनतेनंच ही निवडणूक हाती घेतली आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी भरलेला नाही आहे, हा जनतेने भरला आहे असं मी समजतो आहे. आणि जे काय दिसलं आपलं तो जनतेमुळे दिसलं सगळं. ग्रामीण भागातनं आणि शहरातनं दोन्ही भागातनं इथं जनता आलेली आहे आणि आपला निम्मा भाग ग्रामीणच आहे ना निम्मा शहरात आहे, तर त्याप्रमाणे बरोबर आले आहेत सगळे.
पाना फुलांनी सजवलेल्या गाडीवर विराजमान होऊन श्रीमंत शाहू महाराज जनतेचं अभिवादन स्वीकारत होते. त्यांच्यासोबत आमदार PN Patil, Jayashree Jadhav, Satej Patil, Jayant Ajgaonkar, Ruturaj Patil, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष VB Patil, AY Patil, Thackeray गटाचे संजय पवार, विजय देवणे, नंदाताई बाभुळकर, स्वाती कोरी, आम आदमी पक्षाचे संदीप देसाई, माजी आमदार संजय बाबा घाटगे, सरोज पाटील, दिलीप पोवार, RK Powar, Sunil Shintre, Sunil Modi, Rajendra Chavan, Ajit Farakate, Amol Powar यांचा समावेश होता. दुसरीकडे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार सत्यजीत पाटील सरुडकर यांनी अत्यंत साधेपणानं आपला उमेदवारी अर्ज अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्याकडे सुपूर्द केला. राजकीयदृष्ट्या अतिशय प्रतिष्ठेच्या आणि चुरशीच्या अशा हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सत्यजीत पाटील सरुडकर यांना अनपेक्षितपणे उमेदवारी मिळाली आहे. कोणतंही शक्तिप्रदर्शन न करता मोजके कार्यकर्ते आणि नेत्यांसमवेत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. आपल्याला या मतदारसंघातून जनतेचा सकारात्मक प्रतिसाद मिळतोय असं सत्यजीत पाटील सरुडकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
नाही, महाविकास आघाडीने या ठिकाणी ज्यावेळी मला आदेश दिला, माझ्या नावाची घोषणा केली, त्या क्षणी आम्ही पूर्ण ताकदीनं आणि क्षमतेने लढण्याची आम्ही त्यावेळी तयारी केली होती. आणि आज मी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्याच्या पूर्वी आमचा सबंध भागात सबंध मतांचा दौरा झालेला आहे आणि प्रत्येक म्हणजे 6च्या 6 विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडी ॲक्टिव्ह झालेली आहे आणि सगळे हे तिन्ही पक्ष आणि इतर घटक पक्ष यांच्यामध्ये प्रचंड समन्वय आहे आणि त्यामुळे ठिकाणी मला जरूर आशा आहे की या प्रकारे आमचा निकाल चांगला लागेल.
दरम्यान हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून जय शिवराय किसान संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव माने यांनीही आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासमवेत राजू पवार, संभाजीराव पाटील, सदाशिव कुलकर्णी, बाळकृष्ण पाटील उपस्थित होते.